वक्फ बोर्ड कायदा रद्द व्हावा या मागणीसाठी Solapur मध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. Solapur आतल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौकापर्यंत हा मोर्चा निघाला होता. मात्र मोर्चा मधला मारुती परिसरात आल्यानंतर काही दुकानांची अज्ञात लोकांनी तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ दोघांना ताब्यात घेतलं असून बारा ते पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान Solapur आतील या तोडफोड प्रकरणामध्ये आमदार नितेश राणे यांनी एबीपी माझाशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
आमदार साहेब, आता सुरुवात झाली, राज्यात कुठे कुठे आता सभा होतील?
हा,
राज्यात आणखी आता
लवकर यादी देतो तुला मी लवकर.
आणखी सभा होतील, पण ही सुरुवात झाली Solapur आत असं म्हणावं लागेल.
नाही, जसं जसं मागणी येईल त्या पद्धतीने हिंदुत्ववादी विचार रुजवण्यासाठी, अजून भक्कम करण्यासाठी आणि जिथे जिथे लँड जिहाद आणि लव जिहाद आणि गौहत्या वाढत चालले असतील तिथे तिथे अशा पद्धतीचे हिंदू समाजाला जागवण्यासाठी अशा पद्धतीचे सभा निश्चित पद्धतीने होतील.
Solapur आत आज तुम्ही पाहणी केलेली आहे, Solapur आत तुम्ही पाहणी केलेली आहे, त्या संदर्भात पुढे काय केलं जाणार आहे? आयुक्तांना कारवाईवरती
नाही, आता पाहण्यानंतर पाहायला केल्यानंतर सरळ सरळ दिसत आहे की कोर्टाचे जे काय आदेश आहे ते पाळले जात नाही आहेत. संबंधित अधिकाऱ्याला सरकारच्या वतीने जाब विचारण्याचं काम आमचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
काही अज्ञातांनी गालबोट लावण्याचा देखील प्रकार केला, काही दगडफेक झाली
ते अशा चिरीमिरी लोकांना आम्ही ओळखत नाही, बघत नाहीत. त्यांना हिंमत असेल तर स्टेजवर येऊन बोंबाबोंब करायची, आम्ही काय त्यांची दखल घेत नाही.
साहेब, पण पण आयोजकांवर कारवाई होऊ शकते या संदर्भात, कारण दगडफेक दुकानांवरती झालेली आहे, दुकानांवरती दगडफेक होते, काही होणार नाही.
कशाबद्दल कारवाई? हा, हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे,
तुम्ही जे म्हणालात की फोन करा, ते सगळ्यांना सुखरूप सोडण्याची जबाबदारी असेल, ते शब्द पाळला जाईल.
ऑन रेकॉर्ड बोललेलो आहे. नाही केलं तर मग नाव बदलून टाका.
हे होते नितेश राणे, त्यांनी आज हिंदू हिंदू जन आक्रोश मोर्चा जे आहे ते Solapur मध्ये केलेला आहे आणि जन आक्रोश मोर्चानंतर माध्यमाशी संवाद साधताना ज्या गोष्टी गालबोट लागण्याच्या झाल्या त्या समोर ज्यांनी केल्या ते त्यांनी समोर यावं आणि जर पोलिसांकडनं कारवाई केली जात असेल तर मी जसं सभेमध्ये म्हणालो की एक फोन करा आणि त्यांना सुखरूप करण्याची जबाबदारी असेल, ते वचन पाळण्यासाठी कटिबद्ध अशा पद्धतीचं विधान देखील एबीपी माझाशी बोलताना त्यांनी एका ठिकाणी केलं. कॅमेरा पर्सन युक्त अगदी आफताब शेख, ABP Majha, Solapur.
दरम्यान या तोडफोडीवरती एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूया.
सबसे पहले तो मैं ये बता दूं कि Solapur शहर को इन सब चीज़ों से फ़र्क नहीं पड़ता है. मैं तो ये बोलूँगा कि बस इलेक्शन अनकरीब है, डिक्लेयर नहीं हुए हैं लेकिन इलेक्शन आ चुके हैं, ऐसे समझ में आ रहा है, इसीलिए ये सब हरकतें हो रही है. और ये जो भी बाहर के टट्टू आ रहे हैं और Solapur की शांतता को भंग करने की कोशिश कर रहे हैं, मैं इन लोगों को ये बोलना चाहता हूँ कि आपके ये पैतरे नहीं चलने वाले और Solapur की जनता काफ़ी समझदार है और Solapur की पुलिस भी काफ़ी सक्षम है कि इन चीज़ों को टॉलरेट करके इसको अमल में लाए. लेकिन फिर भी हम लोग हमारी पार्टी की तरफ से कल सी पी साहब को एक निवेदन देने वाले हैं कि जो जिन लोगों ने भी इस किस्म का लॉ एंड ऑर्डर सिचुएशन ख़राब करने की कोशिश की है, उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए.
आणि आफताब शेख आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. आफताब, काल जो सगळा प्रकार घडला त्यानंतर Solapur मधलं वातावरण सध्या कसं आहे आणि पोलिसांकडून काय खबरदारी घेतली जाते, काय कारवाई केली जाते?
प्रज्ञा, खरं तर काल जिथं हा सगळा प्रकार घडला त्या मधला मारुती परिसरात मी सध्या उभा आहे आणि आता परिस्थिती आपण या ठिकाणी बघतो की पोलिसांची एक व्हॅन इथं लागण्यात ठेवण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त जे आहे ते काल रात्रीपासूनच इथं तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर Solapur आतला हा मधला मारुती परिसर जो आहे तो अत्यंत गजबजलेला असा परिसर आहे. व्यापारपेठ इथं मोठी आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जेव्हा मोर्चा मधला मारुती परिसरामध्ये आला त्यावेळेस काही दुकानांची तोडफोड जी आहे ती मोर्चातल्या काही अज्ञात टवाळखोरांनी केलेली आहे आणि त्यानंतर पोलिसांचा खरं तर हा संवेदनशील भाग असल्या कारणानं मोठी खबरदारी जी आहे ती या ठिकाणी घेतलेली होती. जवळच मशीद आहे, त्यामुळे मशिदीवरती अशा पद्धतीनं कपडा जे आहे ते लावण्यात आलेला होता. पोलिसांचा मोठा चोख असा बंदोबस्त जो आहे तो या परिसरात लावण्यात आलेला होता. कॅमेरे जे आहेत ते पोलिसांनी देखील या ठिकाणी लावले होते. त्यामुळं असं असताना देखील पोलिसांच्या खबरदारी देखील असताना देखील टवाळखोरांनी जे आहे ती गर्दीचा फायदा घेत या ठिकाणी दगडफेक केलेली आहे. पोलिसांनी तात्काळ दखल जी आहे या सगळ्या प्रकरणाची घेतलेली आहे आणि काल रात्रीच घटनास्थळावरून दोघांवरती दोघांना जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं होतं. सतीश शिंदे आणि शेखर स्वामी असं या दोन आरोपींना जे आहेत ते पोलिसांनी काल रात्रीच ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यानंतर रात्री उशिरा एकूण बारा ते पंधरा जणांवरती गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत आणि अत्यंत गंभीर असे कलम जे आहेत ते या सगळ्या प्रकरणामध्ये लावण्यात आलेले आहेत. जातीय तेढ निर्माण करणं असेल, दंगा करणं असेल, या पद्धतीचे गुन्हे जे आहेत ते पोलिसांनी नोंद केलेले आहेत. मात्र भाजपचे आमदार नितेश राणे यांनी खरं तर भाषणामध्ये देखील प्रक्षोभक असं विधान केलं होतं आणि त्यानंतर माध्यमांशी जी प्रतिक्रिया दिली आपण ती आत्ता काही वेळापूर्वी पाहिली, त्यामध्ये देखील असं म्हटलेलं होतं की वक्फ बोर्ड कायद्याच्या विरोधात जो कोणी आवाज उचले त्यांच्यावरती जर पोलीस काही कारवाई करणार असतील तर त्यांच्या विरोधात त्यांना सोडवण्याची त्यांच्या कोणताही ॲक्शन होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ, आम्ही सत्तेत बसलेलो आहोत, अशा पद्धतीचं विधान भाषणात त्यांनी केलेलं होतं. खरं तर नितेश राणे असतील किंवा टी राजा सिंग असतील या दोघांवरती देखील दोघांना देखील पोलिसांनी नोटीस बजावलेली होती. भाषणादरम्यान कोणतंही आक्षेपार्ह विधान आपण करू नये अशा पद्धतीची नोटीस त्यांना दोघांनाही देण्यात आलेली होती. त्यामुळे पोलीस याही भाषणांची आता तपासणी करणार आहेत. जर कुठलं चुकीचं विधान दोघांनी जर केलं असेल तर त्यांच्यावरती देखील रीतसर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया देखील एबीपी माझाशी बोलताना पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे या सगळ्या कालच्या प्रकरणामध्ये गंभीर दखल पोलिसांनी घेतलेली आहे. दगडफेक किंवा तोडफोड जी झाली त्या प्रकरणामध्ये दोन आरोपींना अटक करून इतर बारा ते पंधरा अनोळखी आरोपींविरोधात गंभीर असे गुन्हे दाखल केलेले आहेत.
हो
तर नितेश राणे आणि टी राजा सिंग यांच्या भाषणाची तपासणी करून पुढील कारवाई जी आहे ती केली जाणार आहे. प्रज्ञा.
आफताब, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.